सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा विषय आज सकाळी तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की ज्याच्यामध्ये जे काही महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियमानुसार जे तुमची शैक्षणिक अर्हता आहे ती शैक्षणिक अर्हता कशा पद्धतीने आहे, दहावी पास, बारावी पास, ग्रॅज्युएट असेल किंवा टेन प्लस टूचे जे काही एज्युकेशन कोर्सेस असतील त्याच्याबद्दल योग्य तो सेवा प्रवेश नियम जो आहे किंवा वारंवार मुलांचे प्रश्न होते की सर आम्ही पात्र आहोत का, आम्ही फॉर्म भरू शकतो का, कोण फॉर्म भरू शकतो कोण नाही, याचं पूर्ण विश्लेषण जे आहे आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. जर तो तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आजचा आणि आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र शासनानं जे काही विविध योजना सुरू केलेल्या आहेत त्या विविध योजना सुरू केल्यामुळं पुढच्या महिन्यातलं एक महिन्याचं पेमेंट संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही सरकारी अधिकारी कामगार असतील वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंत त्यांचे पेमेंट होणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. याचं पूर्ण विश्लेषण आता आपण बघणार आहोत. त्याच पद्धतीनं मग जर आर्थिक खात्यावरती एवढं जर लोड असेल, एवढ्या प्रमाणात लोड असेल की एक एक महिन्याचं सरकारी कामगारांचं जर पेमेंट होऊ शकणार नसेल तर आता तुम्ही विचार करा वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंत लाखो कामगार आहेत सरकारकडे, एवढ्या सगळ्यांचं पेमेंट किती होईल आणि एवढा बोजा जर सरकारवर असेल तर मग महाराष्ट्र पोलीस भरती, नवीन पोलीस भरती जी आहे या पोलीस भरतीवरती काय परिणाम होणार का, हा सुद्धा विषय खूप महत्त्वाचा आहे. म्हणून हा मुद्दा आपला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर करणार आहे की विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर मग एवढा जर लोड असेल सरकारच्या खात्यावरती तिजोरीवरती तर मग या पोलीस भरती निघणार का, कारण की पोलीस भरती असू दे किंवा इतर कोणतीही पोलीस भरती असू दे किंवा इतर भरत्या कोणत्या पण असू दे, त्या काढत असताना त्यांना अर्थ खात्याची परमिशन घ्यावी लागते आणि ती नाही मिळाली तर पोलीस भरती पडत नाही. मग असं असताना एवढा लोड असताना ही जी भरती आहे ही भरती पडेल का, सरकार ह्या भरतीला मंजुरी देईल का, अशा अनेक प्रश्न या विद्यार्थ्यांचे तयार झालेले आहेत. याच्यावरती आज पूर्ण विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी डे बाय डे भेटत राहतील. आता विषय अशा पद्धतीने आहे की पहिला कात्रण काय आले म्हणजे पेमेंट काय होणार नाही, कशा पद्धतीने होणार नाही याचं पहिलं विश्लेषण बघूयात आणि तदनंतर पोलीस भरतीवरती याचा काय परिणाम होणार की पोलीस भरती पडणार की नाही पडणार याचं पूर्ण विश्लेषण आपण बघणार आहोत. पहिला आपण काय करूयात, पूर्ण जे न्यूज आले ते न्यूज पहिला रीड करूयात. योजनांचा तिजोरीवरती भार म्हणून सांगितलेला आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन संकटात सरळ सरळ टॅगलाईन दिलेली आहे मोठीच्या मोठी.
अर्थमंत्री अजित पवारांनी सुनावले सहकारी मंत्र्यांना खडे बोल. म्हणजे चुकायचं आपण आणि त्या बिचाऱ्यांना त्यांनी काय केले, त्यांनी तर त्यांच्या हार्डवर्कवरती त्या नोकऱ्या मिळवलेल्या आहेत, लक्षात ठेवा. हे तर पाच वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सरकार चालवतात, लक्षात ठेवा. आणि हे घाणेरडं राजकारण महाराष्ट्रातलं उघड्या डोळ्यांनी पूर्ण महाराष्ट्र पाहत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि सरळ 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 सांगितले, अर्थमंत्री अजित पवारांनी सुनावले सहकारी मंत्र्यांना खडे बोल. वा, म्हणजे चुकायचं आपण आणि ओरडायचं त्यांना, हा न्याय आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, सो बघूयात. राज्य सरकारने लाडकी बहीणसह विविध योजना आणि आर्थिक भार वाढवणाऱ्या घोषणांचा एकच सपाटा लावल्याने राज्य सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पगार होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहे. उधळपट्टीच्या सरकारी घोषणांमुळे संतापलेले राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनीच मंत्रिमंडळ बैठकीत यावरून सर्व मंत्र्यांना सुनावल्यानंतर हे गंभीर चित्र उघडकीस आलेलं आहे. सरळ सरळ पहिल्याच पॅराग्राफमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की या योजनांचा पाऊस चालू झालेला आहे. दोन दोन महिने तीन तीन महिन्याचं जे काही लेक लाडकी लाडकी बहीण योजनेचे पैसे अगोदरच जमा करल्यात, ह्याच्या अगोदर का होत नव्हतं आणि हे आत्ताच का होत आहे, हा एक प्रश्नचिन्ह लक्षात ठेवायचं. ही महाराष्ट्रातील जनता सुज्ञ लक्षात ठेवा. तुम्हाला योजना करू नका असं म्हणत नाही, पण ज्याच्यावरती तुम्ही योजना करताय हे पाच वर्ष कुठे गेले? तुम्ही जेवढी सत्ता केलाय कुठल्या तर कुठल्या ना कुठल्या कारणानं तुम्ही कुठल्या ना कुठल्या चेअरवरती बसलेलंच आहे, लक्षात ठेवायचं. कुठल्या तरी खात्यावरती लक्षात ठेवा. मग हे असताना तुम्ही जर असं करत असाल तर मग अवघड विषय होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतःच्या पायावरती स्वतः दगड मारून घेतल्यासारखं आहे. आणि एक गोष्ट खूप महत्वाची, अलीकडे काल कालपासून दोन पासून विविध सरकारी डिपार्टमेंटचे काही विद्यार्थी असतील, आपली काही सिनियर पर्सन असतील, त्यांच्याबरोबर आपलं बोलणं झालं, त्यांच्यामध्ये सुद्धा भीतीचं वातावरण झालं आणि ते सुद्धा सांगत होते की सर आमचं पुढच्या महिन्याचं एक एक महिन्याचं पगार होणार नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे विचार करा, एवढी धास्ती या लोकांनी घेतलेली आहे, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामध्ये वर्ग एक पासून वर्ग चार पर्यंत किती लोक आहेत विचार करा, समजलं. आणि यांचं तर पेमेंट नाही झालं तर किती कोटी रुपये हे सरकार घेते आणि हे सरकार त्यांच्या जीवावरती पुढे योजना चालवत असेल तर हे मग कुठेतरी चुकीचं याची नोंद घ्यायची आहे. दुसऱ्या पॅराग्राफ, निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सहकार मंत्र्यांनी घोषणांचा सपाटा लावला आहे. निवडणुका जिंकण्यासाठी सवंग लोक जे काही राज्य सरकारतर्फे होत असलेल्या उधळपट्टीमुळे राज्याची तिजोरी जवळपास खाली झाल्याचे चित्र दिसत आहे. शंभर टक्के फक्त एका योजनेसाठी कोट्यावधी रुपयेचा, हजारो कोट्यावधी रुपयेचा जो पैसा आहे तो खर्च होत आहे महिन्याला. विचार करा, हे पाच पाच महिने चार चार महिन्याचे पेमेंटच अगोदर दोन दोन महिन्याचे पेमेंट जे काही सरकारी दीड हजार आहे महिन्याला लाडकी बहिणीसाठी ते अगोदर देत आहे. मग शंभर टक्के सरकारी चित्र जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे की तिजोरी खाली होत असलेलं दिसून येत आहे. तिजोरीत ठणठणाट असतानाही मुख्यमंत्री व काही मंत्री मागण्या मागणी मान्य करताना व वा घोषणा करताना मागचा पुढचा विचार करीत नसल्याची तक्रार अजित पवारांनी व वित्त विभागाची आहे. म्हणजे ते स्वतः म्हणतात ही तिजोरी खाली होत असताना सुद्धा जर एक दोन योजना आम्ही लागू केल्या तरी सुद्धा हजारो योजना त्यांच्याकडे घेऊन येत आहेत विविध मंत्री जे पदावरती आहेत, जे त्यांच्याच पक्षाचे आहेत. मग तुम्ही जर सिनियर असाल तर त्यांना थांबवू शकता, एवढं लक्षात ठेवायचं. सोमवारच्या बैठकीतही राज्याच्या महसुलीत उत्पन्नात घट करणारे आणि त्याबाबतचे नवा आर्थिक भार वाढवणारे प्रस्ताव समोर आले तेव्हा मात्र अर्थमंत्री पवार संतापलेले आहेत, लक्षात ठेवा. राज्याची आर्थिक परिस्थिती किती चिंताजनक परिस्थितीला पोहोचली आहे तुम्हाला माहित आहे का? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे पुढच्या महिन्याचे वेतन देता येणार नाही याबाबत याबद्दल मला आज खात्री देता येत नाही आणि चालू महिन्याचा पगार तरी देणार देता येणार नाही का याबाबत मला शंकाच आहे, अशा शब्दात अजित पवारांनी सोमवारी मंत्रिमंडळात सुनावलेले आहे. बघा, हा विषय चालू महिन्याचा पगार काही लोकांचा लेट झालेला आहे हे पण तुम्हाला मी सांगतो आणि त्याच पद्धतीनं पुढच्या महिन्यातला पगार सुद्धा त्यांनी कट करणार म्हणून सांगितलेला आहे, देणार पण ते नंतर, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. पवारांनी गेल्या मंत्रिमंडळात बैठकीतही अंथरूण पाहून हात हात पसरण्याचा सल्ला दिला आहे. मात्र त्याच्या आर्थिक विवेकाच्या सल्ल्यांच्या तिजोरीचा विचार न करता निवडणूक जिंकू पाहणारे त्याचे सहकारी गंभीरपणे घेत नसल्याचे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावरती गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. अनेक विषय खूप महत्त्वाचा. लाडकी बहिणींसाठी पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च. बघा, लाडकी बहीण जी योजना आहे त्याच्यासाठी तब्बल पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च झालेला आहे. विविध समाज घटकांनी सवलती, आर्थिक मदत, नवीन महामंडळे त्याच्यासाठी भागभांडवले आणि विद्यमान महामंडळाच्या भागभांडवलात वाढ आणि अंगणवाडी सेविका, होमगार्ड, कोतवाल, ग्रामसेवक यांच्यासह अनेकांच्या वेतनात वाढ अशा विविध कारणांमुळे सरकारी खर्चाचा बोजा वाढतच चाललेला आहे. अशातच लाडकी बहीण योजनेसाठी पावणे दोन कोटींहून अधिक बहिणी पात्र ठरल्याने हजारो कोटींचा आर्थिक ओझे सरकारवर पडलेले आहे. लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटींचा खर्च येणार आहे. या योजनेसाठी समाज कल्याण योजनांचा बराचसा निधी वळवण्यात आला आहे. यामुळे समाज कल्याण विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध सवलतींच्या योजनांसाठी पैसा कुठून उपलब्ध करणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याशिवाय इतर नव्या योजनांसाठी चालू असलेल्या जुन्या योजनांचा निधी वापरता वापरला जात आहे. म्हणजे हे सगळं भागवण्यासाठी ह्या सगळ्या जे काही योजना सुरू केल्यात नवीन, त्यासाठी मागच्या ज्या योजना असतात त्या थांबवलेल्या आहेत आणि त्याचे पैसे इकडे वळलेले आहेत आणि त्यांना सुद्धा याचा फटका बसत आहे. आणि सरळ सरळ जे काही जे काही सरकारचे राज्य सरकारचे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा एक महिन्याचं पेमेंट होणार नाही आणि जे लाडकी योजना लाडकी लेक योजना जी आहे त्यासाठी जवळजवळ पंचेचाळीस कोटींचा खर्च होणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सो अशा पद्धतीनं जर एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या महाराष्ट्राची परिस्थिती अशी असताना फक्त एका गोष्टीसाठी विधानसभेच्या एका चेअरसाठी हा सगळा अट्टहास चालू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी हे सगळं बघत आहे चित्र आणि सगळ्यांना समजते, जनता सुज्ञ आहे, जनतेच्या हातामध्ये सगळे निर्णय आहेत. त्यामुळे तुम्ही जे निर्णय घेताय त्याच्यावरती सरकारी कामगार, लाखो कामगार हे नाराज होणार आणि कदाचित ते डायव्हर्ट होतील आणि दुसऱ्या पक्षाकडे जाण्याचा प्रयत्न हे मात्र शंभर टक्के करतील. कारण काही लोक चिडू नये. मी आता विविध लोकांच्या हजारो जी आपले विद्यार्थी आहेत आणि त्याच पद्धतीने विविध सिनियर अधिकारी आहेत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यांचं सुद्धा यांच्यावरती नैराश्यजनक चित्र आहे, लक्षात ठेवायचं. आता मूळ मुद्दे येऊयात. हे झालं सरकारचं, त्यांचा तो बिझनेस आहे, त्या पद्धतीने ते निर्णय घेतात. आता आपल्याला काय करायचं आहे, किंवा जर पोलीस भरती पाडायची म्हणली तर त्याचा आर्थिक खात्यावरती काय परिणाम होणार का, हा विषय जसं सुरुवातीला बोललेलो होतो तो विषय मी पुढे करतोय कंटिन्यू. ज्यावेळी भरती पाडत असतात त्यावेळी भरती करत असताना अर्थ खात्याची परमिशन फक्त घ्यावी लागते, फक्त आणि फक्त परमिशन घ्यावी लागते, दुसरं काही करावं लागत नाही. मी सांगितल्या पद्धतीनं याच्या आधी मी जवळ दीड महिने सांगतोय की पोलीस भरती आता पडू दे किंवा डिसेंबरला पडू दे, ॲक्च्युअलमध्ये तिचं ग्राउंड आहे ते दोन हजार पंचवीसला सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता लिहून ठेवा कुठं पण, चोवीसला ग्राउंड सुरू होत नाही, चोवीसला फॉर्म भरून घेणं किंवा ॲड पाडणं त्यांना जमत नाही, कारण की एवढ्या भरत्या करून घ्यायच्यात म्हटल्यानंतर परत एकदा त्यांच्यावर प्रश्नचिन्ह येणार आहे की आपण कुठेतरी गडबड करतोय का. आता होत असलेला वेळ, जे पोलीस भरती नवीन पोलीस भरती पाडण्यासाठी होत असलेले वेळ किंवा जुनी पोलीस भरती करण्यासाठी मुंबई पोलीस असेल, पुणे पोलीस असेल, यांची नियुक्ती असेल, लेखी परीक्षा असेल किंवा ग्राउंड पेंडिंग आहे, अशा विद्यार्थ्यांना मुद्दामून लेट करण्याचा प्रयत्न सरकार करते, लक्षात ठेवायचं. लवकरात लवकर नियुक्ती केली, लवकरात लवकर परीक्षा घेतली, लवकरात लवकर सगळं केलं तर लवकरात लवकर सगळे पेमेंट त्यांना द्यावे लागेल आणि परत एकदा आपण अडकणार हे मात्र नक्कीच. त्यामुळे जाणून बुजून काही लोक जे आहेत, सरकार आहे ते शंभर टक्के या गोष्टीकडे दुर्लक्ष करते, हे माझं वैयक्तिक मत आहे, लक्षात ठेवायचं. आणि हे असंच आहे. आता विषय असा आहे की सर पोलीस भरतीवरती काय परिणाम होणार का, तर पोलीस भरतीवरती काहीही परिणाम होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. हा जो निधी आहे, हे जे सगळं नाटक चालू आहे ते फक्त विधानसभा इलेक्शन पुरतं, तदनंतर हे हळूहळू सगळं कमी होईल आणि डिसेंबर अखेरीस या सगळं बॅलन्स होईल आणि डिसेंबर नंतर जानेवारीपासून त्याचा निधी आहे तो अशा पद्धतीनं परत सेव्हिंगला जाईल. आणि पोलीस भरती सुरू केली, समजा पोलीस भरती आता पाडली म्हणजे त्यांना पेमेंट द्यावे लागत नाही, फक्त रितसर एक परमिशन घ्यावी लागते, फक्त एक रितसर परमिशन घ्यावी लागते, ती परमिशन ते देऊ शकतात. परमिशन दिली म्हणजे पंधरा लाख सतरा लाख मुलं फॉर्म भरतात, त्यांना पगार द्यावा लागतो का? नाही आहे. त्यासाठी पोलीस भरतीची एक प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस पूर्ण होण्यासाठी कमीत कमी ग्राउंड तीन महिने, तीन महिन्यानंतर लेखी वगैरे हे सगळं जॉईनिंग दोन महिने, म्हणजे पाच ते सहा महिन्याचा पिरियड हा जातोय ट्रेनिंगला मुलं घेऊन जाऊपर्यंत, जर फास्ट केली तर. म्हणजे पुढचे सहा महिने म्हटल्यानंतर दोन हजार पंचवीसचा निम्म वर्ष जाईल, जॉईनिंगपर्यंत दोन हजार पंचवीस संपून जाईल, ट्रेनिंगपर्यंत म्हणजे पहिला पगारपर्यंत ते दोन हजार सव्वीस चा पहिला महिना किंवा दोन हजार पंचवीसचा डिसेंबर महिना हा ट्रेनिंगपर्यंत जाईल, लक्षात ठेवायचं. म्हणजेच याचा आणि त्याचा काही संबंध नाही. त्यामुळं पोलीस भरती पाडली किंवा महाराष्ट्र शासनाच्या विविध सरळ सेवा असेल, एम पी एस सी असेल किंवा अदर असेल, जरी भरत्या पाडल्या तर लगेच पेमेंट द्यावा लागत नाही. त्यामुळं ह्याच्यावरती काही परिणाम हा होणार नाहीये, त्यामुळं भरती पाडायला काही प्रॉब्लेम नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं हे दोन तीन ज्या गोष्टी आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून, एक म्हणजे सरकारी कामगारांचं नुकसान, त्याचबरोबर जे आपल्या भोगासाठी, सत्तेसाठी जो चाललेला आपल्या महाराष्ट्रातला हा जो नौटंकीपणा आहे तो तुमच्यासमोर कळाला असेल. त्याच पद्धतीनं पैशाची उधळपट्टी जी सर्वसामान्य लोक विविध टॅक्स भरतात त्या टॅक्समधनं वगैरे ते जमा होतात आणि ते कशा पद्धतीने खर्च करायचा, कशा पद्धतीनं महाराष्ट्राची डेव्हलपमेंट करायची ते ह्या लोकांच्या हातामध्ये असताना ते अशाच पद्धतीनं विधानसभेच्या तोंडावरती एवढी जर उधळपट्टी करत असतील तर हे मात्र खंतजनक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. मग पोलीस भरतीवरती याचा काही परिणाम होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. भरती फक्त पाडायची आहे. ॲक्च्युअलमध्ये भरतीची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच ज्यावेळी ट्रेनिंगला तुम्ही जाल त्यावेळी पहिलं पेमेंट जे असते ट्रेनिंग पिरियडमध्ये ते सुद्धा तुम्हाला मिळत नसते. पहिलं पेमेंट कुणालाच ट्रेनिंग पिरियडला मिळत नसते. ते पेमेंट दोन महिन्यानं तीन महिन्यानं एकत्रित जमा होते याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा बोंबा बोंबा एवढं लक्षात ठेवायचं. मी काय म्हणतोय कळालं तुम्हाला? त्यामुळं काही मुलांचे प्रश्न होते तुमचे की सर याच्या भरतीवरती काय परिणाम होणार का? तर अजिबात परिणाम होणार नाही, कारण की ॲक्च्युअलमध्ये त्यांना पेमेंट कधी द्यावं लागतं? आठ नऊ महिन्यांनी. ज्यावेळी तुम्ही ट्रेनिंगला जाल आणि ज्यावेळी तुमचं पहिलं पेमेंट होईल, ट्रेनिंगचा एक महिना कंप्लीट होईल त्यावेळी पेमेंटचा विषय असतोय. आता काही विषय नसतोय. आता फक्त रितसर एक परमिशन घ्यायचं, डॉक्युमेंटेशन करायचं आहे, त्याला काही पैसा लागत नाही. डॉक्युमेंटेशन करायचं, जे काही सत्तेवर असतील ते मंत्री, अर्थ खात्याचे मंत्री, गृह राज्याचे मंत्री, त्या दोघांची परमिशन आणि जे काही टॉपचे अधिकारी असतील त्यांची परमिशन घेऊन याला फक्त काय करायचे असते, अंमलबजावणी करायची असते. हे कागदपत्रे आहे, हे कागदपत्रे ह्याला काय पैशाची गरज लागत नाही, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं भरती या पडणार पडत आहेत, फक्त तुटपुंजा भरती पडत आहे त्याची नोंद घ्यायची आहे. कारागृहाचं सुद्धा एक लेटर आलेला आहे, कारागृहाचा एक जी आर आलेला आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ तीन ते चार हजार जागा काहीतरी रिक्त दाखवलेल्या आहेत. पण जे काही तात्काळ सूचना दिलेल्या आहेत संबंधित जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना, त्याच्यामध्ये कारागृह पोलिसाचा उल्लेखच नाही आहे. फक्त आहे बॅट्समन आहे, चालक आहे, एस आर पी एफ आणि कॉन्स्टेबल या फक्त घटकांचा उल्लेख आहे. त्यामुळं कुठेतरी प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे की कारागृह पोलीस भरती पडणार काय. तो जो जी आर आला नवीन तो सुद्धा विश्लेषण पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. सो महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे की पोलीस भरतीवरती काय इफेक्ट होईल का, काही पद्धतीने इफेक्ट होणार नाही, टेन्शन घेऊ नका, फक्त यांनी भरती पाडायला पाहिजे हे मात्र नक्कीच. सो विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय, लगेचच या व्हिडिओला ज्यांना ज्यांना विश्लेषण आवडलं असेल, ज्यांना ज्यांना मुद्दे पटले असतील, एकदम महत्वाचे आहेत, कारण की एक दोन वर्षाचा इतिहास नाही, पंधरा वर्षाचा इतिहास तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. सो विनंती करतोय लगेचच चॅनलला आपल्या ह्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.